आयकर तपासणी फॉर्म थोडक्यात स्पष्ट करा. उत्तर: फॉर्म नंबर 49A, कायमचा आयकर नंबर, विभाग 139 अ, नियम नंबर 114 अ. फॉर्म नंबर 49B, व्यवसाय कर कपात नंबर, विभाग 203. व्यवसाय कर आकारणी तक्ता. प्रमाणित तक्ता. एकूण आयकर उत्पन्न. एकूण भरावयाचा आयकर. प्रमाणित गुंतवणूक. एकूण गुंतवणूक, विभाग 88. एकूण आयकर वजावट नियम क्रमांक 88. एकूण भरावयाचा आयकर.